चॉपरनं वार करून गंभीर जखमी केलं. तसंच शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी तिघांसह एका अल्पवयीन तरुणाच्या विरोधात कागल पोलिसात गुन्हा दाखल झालाय. बुधवारी रात्री 9:30 ते 10 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे.
गेल्या आठवड्यात कागलमधील वैभव शेळके आणि आर्यन कांबळे यांच्यात किरकोळ कारणावरून भांडण झालं होतं. दरम्यान वैभव शेळके हा आपला मित्र असल्याच्या रागातून आर्यन कांबळे याच्यासह त्याच्या तिघा साथीदारांनी आपल्याला शिवीगाळ करत चॉपरनं वार करून गंभीर जखमी केल्याची फिर्याद शाहूनगर बेघर वसाहतीमधील अभिजित बिडकर यानं कागल पोलिसात दिली आहे. बुधवारी रात्री आपण मित्राबरोबर हिंदुराव घाटगे शाळेच्या पटांगणात बोलत थांबलो असताना रात्री 9:30 वाजता आर्यन कांबळे आणि त्याचे साथीदार नितीन चव्हाण, अनिकेत कांबळे आणि एक अल्पवयीन तरुणानं चॉपरनं 4 वार करून गंभीर जखमी केलंय. यावेळी त्यांनी आपला मित्र अभिषेक करंजे यालाही मारहाण केल्याचं बिडकर यानं फिर्यादीत नमूद केलंय. पोलिसांनी चारही संशयितांवर गुन्हा दाखल केलाय.